कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्ण जन्माष्टमी. आजच मला ना नेमकी एक कृष्णावरची खूप सुंदर व्हॉट्सॲप पोस्ट मिळाली. दुर्गाताई भागवत यांनी ती लिहिली आहे असं त्या पोस्टमध्ये सुरुवातीलाच म्हटलं आहे. पण एकूण ती पोस्ट वाचल्यानंतर मला नाही वाटत की ते दुर्गाताईंनी लिहिलं असेल, पण जे त्यात लिहिलं आहे ना ते खूप सुंदर लिहिलं आहे आणि ती पोस्ट म्हटलं वाचावी आणि सगळ्यांपर्यंत पोचवावी. काय लिहिलं आहे ते आपण बघूया. कृष्णा, तुला कसलं संबोधन लावायचं? तू आकाशासारखा वाटतोस मला. आकाश कसं सतत माथ्यावर असतं, आपण जिथे जाऊ तिथे सोबत करतं, पण त्याचा निळा रंग बोटावर नाही घेता येत. खरं म्हणजे तुझं नाव घेतल्यावर तू मानवी रूपात डोळ्यासमोर येतच नाहीस. आधी येते ती आकाशाची गडद निळाई आणि मग त्या मागोमाग लहरत येतं एक मोरपीस, तुझं मोरपीस. तुझ्या इतका मानवी जीवनात मिसळलेला कुठलाच देव नाही बघ. प्रत्येक नातं तू समरसून जगलास आणि वेळ येताच ते नातं त्यागून मोकळाही झालास. कधी परत वळून बघितलंस का रे मागे? तुझ्या मागे त्या माणसांचं काय झालं असेल तुझ्याशिवाय? तुझं सगळंच अतर्क्य. तू प्रचलित नियम मोडलेस. जन्म घेतलास वसुदेव देवकीच्या मथुरेत, पण वाढलास नंद यशोदाकडे गोकुळात. दही दुधाच्या चोऱ्या केल्यास, भलत्या वयात गोपिकांची छेड काढलीस. सुदामा, अर्जुन, उद्धव यांचा मित्र तू झालास, पण द्रौपदीचा सुद्धा सखा होतास. हे सुंदर नातं तू भारतीय स्त्रीला दिलंस. बाईचा मित्र ही संकल्पनाच नव्हती तुझ्या आधी आपल्याकडे. तो स्त्रीचा पिता, पती किंवा पुत्र असावा अशी आपली समाजरीत. विवाहित राधेचा प्रियकर झालास. अगदी प्रेमाचं प्रतीक म्हणून नाव घेताना राधेचं नाव तुझ्या आधी येतं. पुढे अष्टनायिकांचा पती झालास तरी जरासंधाच्या तावडीतून सोडवलेल्या सोळा सहस्त्र स्त्रियांना अभय दिलंस तू. तुझ्यानंतरही अनेक वर्षांनी सूरदासांनी तुझं बालपण त्यांच्या पदांतून मांडलं. मीरेने तुला नटनागर गिरिधारी म्हणत साद घातली. एक सांग, एक सांग, तू अनेक नाती निभावलीस, पण जीव जडवलास तो फक्त राधेवर. खरंय ना? गोकुळ सोडल्यावर परत तू बासरी वाजवल्याचे उल्लेख कुठेच आढळत नाहीत.
गीतेत यदा यदा हि धर्मस्य म्हणत तू परत येण्याचं वचन दिलं आहेस, पण आता युद्धासाठी नको रे येऊस. आम्ही माणसं म्हणजे एक एक बेट झालोय, यावर नात्यांचे पूल बांधायला तू ये. आणि हो, येताना रुक्मिणीला नाही आणलंस तरी चालेल, पण राधिकेला सोबत घेऊन ये, म्हणजे तुझी बासरी ऐकायला मिळेल. कृष्णा, पुन्हा एकदा बासरीत सूर भरायला ये. कृष्णा, परत एकदा बासरीत सूर भरायला ये. दुर्गाताई भागवत. हे इतकं मस्त लिहिलंय, छान आहे ना, की ती कृष्णाला सांगितलंय की तू तुझी बासरी घेऊन ये, म्हणजेच राधिकेला बरोबर घेऊन ये, म्हणजे परत तुझी बासरी आम्हाला ऐकायला मिळेल. एक छान पद्माताई गोळे यांची एक कविता आहे. मौनानं होतं एवढं रामायण हे माहीत असतं तर शब्दांच्याच स्वाधीन झाले असते, पण शब्दांनी केली असती मिरवणूक भलत्याच दिशेला. शब्द म्हणजे अंध कौरव, ओठात एक आणि पोटात भलतंच. मौनाचं रामायण सहन करता येतं सीताहून, पण शब्दांचं महाभारत सोसायला पाठीशी कृष्ण हवा. पद्माताई गोळे. Thank you. अशीच एक खूप छान पण वेगळी कविता आहे अरुणाताई ढेरे यांची, प्रार्थना. काय प्रार्थना आहे आणि काय अरुणाताईंना अपेक्षित आहे त्या प्रार्थनेत, ते त्यांनी सांगितलंय. खूप छान कविता आहे. पानाच्या टोकावर ओथंबलेल्या थेंबापर्यंत जावो मुळाची हाक. पानाच्या टोकावर ओथंबलेल्या थेंबापर्यंत जावो मुळाची हाक. प्रतिसाद ओलावत जावो शिरे शिरेतून बिंबाचा आभाळ निळा. रे गोपाळा, रे गोपाळा, वळोत माझ्या इतस्ततः धावणाऱ्या संवेदना तुझ्या गोविंद स्वराच्या संमोहित दिशेने. वळोत माझ्या इतस्ततः धावणाऱ्या संवेदना तुझ्या गोविंद स्वराच्या संमोहित दिशेने. फुटोत पारंब्या स्वराला, शब्दाला फुटोत आस्थेची पाने. विष्णुकांत असोत सावल्या हृदयावर हलणाऱ्या, मौनाने बहरून येवोत इच्छा शब्दातून निसटणाऱ्या. ही ओळ खूप छान आहे बघा किती, की मौनाने बहरून येवोत इच्छा शब्दामधून निसटणाऱ्या. असो मेंदू चिखल विश्वाच्या आधीचा, गढूळपणा असो शुद्धाशुद्धतेच्या पूर्वीचा, प्रेमाची तहान असो गळ्यात आणि डोळ्यात पाऊस, हृदयाला हृदय भेटो संवादाकरता, हृदयाला हृदय भेटो संवादाकरता. आत्मा मागत फिरणाऱ्या भणंग निराधार अर्थांनाही, आत्मा मागत फिरणाऱ्या भणंग निराधार अर्थांनाही आपले म्हणून जवळ घेऊ माझी कविता. प्रार्थना. अरुणाताई ढेरे. Thank you. माझ्या या यूट्यूब चॅनेलला तुम्ही LIKE करा, SUBSCRIBE करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.